कल्याण पश्चिम येथील खडकपाडा परिसरात एक बहुमजली इमारतीच्या अकराव्या मजल्यावरून पडून भारती भरत गोंधळे या मजूर महिलेचा मृत्यू झाला. मंगळवारी दुपारी ही घटना घडली, परंतु पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला नव्हता. त्यामुळे नातेवाईकांनी महिलेचा मृतदेह घेण्यास नकार दिला होता. भारती गोंधळे या महिलेचा पाचव्या मजल्यावर पडून मृत्यू झाल्यानंतर खडकपाडा पोलिसांनी बिल्डर विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मृत भारती हिला एक पती, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेनंतर नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार केली आहे. अखेर आज पोलिसांनी बिल्डर विरुद्ध गुन्हा नोंदवला असून अधिक तपास सुरू आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.